हभप शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
शूर म्हणावं सज्जन हो कुणाला? अरे एका एका दुश्मनाचे मस्तक धडा वेगळे केले माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि त्याच शिवरायांच्या पावलावर पाऊल टाकून या धर्मासाठी अरे लाखो लोकांनी, माझ्या महाराष्ट्रातल्या भारत देशातल्या लाखो लोकांनी प्राणाचं बलिदान दिलं या धर्माला जिवंत ठेवण्यासाठी. माझी विनंती आहे सिद्धेश्वर महाराज, आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्या गावातल्या आणि परिसरातून आलेल्या सगळ्या तरुण बांधवाला विनंती माझी. हा माझा वेळ कीर्तनाचा संपलाय, पण तरीही आज शेवटचा दिवस आहे, मी आवर्जून आणखी 5 मिनिटं घेणार आहे. माझ्या तरुणांना विनंती आहे सज्जन हो, माझ्या छत्रपती शिवरायांची जयंती आपण साजरी करताय ना, आता या उद्याच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही शपथ घ्या आणि दोन गोष्टी करायला कधी लाजू नका. उद्यापासून क्लास 1 क्लास 2 अधिकारी जरी झालात तर दोन गोष्टी करायला लाजू नका. पहिली गोष्ट, कपाळाला तिलक लावायला लाजू नका आणि डोक्याला शेंडी ठेवायला, चोटी ठेवायला लाजू नका सज्जन. आपला हिंदू धर्म याचा अभिमान ठेवा. अरे पहा, परधर्मीय लोकांच्या जवान पोरांकडे बघा. अरे किती बी जवान पोरगा असू द्या, त्यांचा किती जवान पोरगा असू द्या, त्याला नाही वाटत का चांगले कट पाडावेत आणि चांगले केस उडवत आम्ही रस्त्यानं फिरावं? पण कोणताच पोरगा सज्जन केस उडवत फिरत नाही. परधर्मीयांचा जाळीची टोपी डोक्यात घालूनच चालतो. आपल्या धर्मासाठी आपण जागं राहिलं पाहिजे, ध्यानात ठेवा कायमस्वरूपी. अरे लाखो लोकांनी प्राणाचं बलिदान दिला या धर्माला जिवंत ठेवण्यासाठी. ज्या वेळेला लाखो लोकांची यादी डोळ्यासमोर येते ना मायबाप, त्यावेळेला सगळ्यात पहिला या धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देणाऱ्या लोकांच्या यादीत सगळ्यात पहिलं नाव अग्रगण्य येतंय ते म्हणजे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं. आठवा, त्या वेळेला शंभूराजाला माझ्या, अरे ज्या वेळेला माझ्या शंभूराजाला सज्जन हो बादशहानं पकडून नेलं, हजारो साखळदंडाने एखाद्या हत्तीला बांधून नेव ना, तसं एक माझ्या छत्रपती शंभूराजाला पकडून नेलंय मायबाप. पाहिलं त्या बादशहानं संभाजी महाराजांकडं, तळपायाची आग मस्तकाला गेली. बादशहाच्या मुखातून शब्द निघाले. बादशाह म्हणतो, अरे ये वही संभा है जिसने हमारे नाक में दम करके रखा है, फाड़ डालो इसकी आंखें, नोच डालो आंखें. लाल तापलेल्या सळया हातात घेतल्या आणि यवनांनी माझ्या छत्रपती शंभूराजाच्या डोळ्यात घातल्या मायबाप. तर्रा आवाज झाला, रक्ताच्या चिलखंड्या बाहेर आल्या. अरे एवढ्यावर ते नराधम नाही थांबले. 42 दिवस अंगावर उकळतं पाणी टाकलं, अंगाची साल नखानं सोलून काढली मायबाप. अरे जणू एखाद्या पर्वतावरून गेरूच्या धारा खाली व्हाव्यात.
तसे अंगावरून रक्ताचे पाट खाली वाहत होते. हाडा मासाचा देह रक्तानं लाल झाला होता. सगळीकडे रक्त रक्त आणि रक्त सांडलेलं आहे. ज्या वेळेला बादशाहला शंभूराजाचं मस्तक धडा वेगळं करायचंय, त्यावेळेला बादशाह विचारतोय माझ्या शंभूराजाला, पोरांनो ऐका रे. त्यावेळेला बादशाह विचारतोय माझ्या शंभूराजाला, रक्तबंबळ अवस्थेमध्ये मस्तक धडा वेगळं करायचंय. विचारलंय बादशाहनं, बोल संभा, इस्लाम कबूल है? माझ्या संभाजी राजानं उत्तर दिलं, अरे बादशाह, जोपर्यंत शेवटचा रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत शेवटचा श्वास आहे, तोपर्यंत जगेल तर हिंदू म्हणून आणि मरेल तरी हिंदू म्हणूनच. ही प्रेरणा, ही चेतना आपल्या अंतकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. गल्ले बोरगावकरांचे पैसे जास्त झालेत म्हणून हा उत्सव चाललाय नाही मायबाप. हा सोहळा, हा उत्सव पोरांनो कुठेतरी आपल्या अंतकरणामध्ये आपल्या स्वधर्माची धग निर्माण झाली पाहिजे. पवित्र तुळशीच्या माळा घाला, व्यसनापासून बाजूला राहा, फॅशन पासून बाजूला राहा आणि या अध्यात्मामध्ये या. कित्येक पोरं पाहतोय मी, तरुण पोरं आज कीर्तनाला येत नाहीत. आपल्या गावामध्ये आनंद वाटला मला, बरेचसे तरुण मंडळी दिसत आहेत. अरे गावागावातली तरुण पोरं दिसत नाहीत, 350 चॅनल रिमोट हातात घेऊन बदलत बसतात, पण यांना आपलं भविष्य नाही. एक लक्षात घ्या, 7 दिवस माझं चॅलेंज आहे सज्जन हो सगळ्या तरुणांना. 7 दिवस जर प्रामाणिकपणाने समोर बसून कीर्तन करायचं, जर तुम्ही कीर्तन ऐकलं ना, तुमचं जीवन जर नाही बदललं तर कीर्तन करणं बंद करीन सज्जन हो. ताकद आहे माझ्या संतांच्या विचारामध्ये, संतांच्या वाक्यांमध्ये सज्जन हो. रोज एका कीर्तनातून एक तरी वाक्य तुम्हाला असं भेटल जे तुमचं जीवन घडवल्याशिवाय राहणार नाही. प्राणाचं बलिदान दिलं धर्मासाठी, आणि जी माणसं देवासाठी प्राणाचं बलिदान देतात त्याला शूर म्हणतात. सज्जन हो, तुकोबाराय म्हणतात शूराला पोळी मिळते. सगळे शूर होऊ शकत नाहीत. जगात लाखो लोक भक्ती करतात, पण त्यांची भक्ती देखा देखीची. जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत, पायाविन भिंत तातडीची, कामावले तरी पाका ओझ घडे रुची आणि जोडे श्लाघ्यता आहे. गोडी आली ना एकदा भक्तीला सज्जन हो, की मग जगाचा बाप ती गोडी चाकण्यासाठी येतो. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. जगाचा बाप आला सज्जन हो, आला पोळीचा आनंद घेण्यासाठी. इतका नाचला, इतका नाचला, नाचता नाचता देवाचा गळला पिता.
गळला पितांबर.
नुसता पांडुरंग नाही आला तर कैलासातला सिद्धेश्वर महादेव सुद्धा आला. माझे महादेव आले, महादेवानं सुद्धा भक्तिरूपी पोळीचा आनंद घेतला, नृत्य केलं, नाचले महादेव सिद्धेश्वर महाराज. कसे नाचले?